जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघितलं, आपल्या आधीच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं रक्षाबंधन आणि अगदी हातामध्ये राखीसुद्धा बांधून झालेले आहेतच आणि रक्षाबंधनसोबतच नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेचा सुद्धा आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नारळी पौर्णिमा कशी साजरी केली जाते. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आपण मागच्या वर्षी आहे ना उटंबर कोळीवाड्यामध्ये गेलो होतो आणि यावर्षी आपण हर्णै पाजपंढरीमध्ये जाणार आहोत. कारण आपण उट्टंबरचा जो नारळी पौर्णिमेचा कार्यक्रम आहे तो आपण पाहिलेला आहे. तर यावर्षी आपण जरा वेगळं बघणार आहोत. तर पाचपंढरीमध्ये जाऊन आपण नक्कीच पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मागचा व्हिडिओ जर गेल्या वर्षी तुम्हाला बघायचा असेल, उटंबर कोळीवाड्यातील जो आपण नारळी पौर्णिमेला केला होता, तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आपल्या व्हिडिओच्या. तर नक्कीच तुम्हाला जर पाहायची असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर चला पाहूया. आता मी आहे चाचवलवाडीमध्ये आणि आता आपण इथून जाणार आहोत पुढे हर्णै पाचपंढरीमध्ये. तर मित्रांनो, फायनली आता आपण कोळीवाड्यामध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि पाचपंढरीमध्ये आलेलो आहोत. तर बघतोय आपले चाचवळ, आपण जिथून सुरुवात केली आपल्या ब्लॉगची, चाचवलवाडी, मोर्डी चाचवलवाडी, तर तिथले आपले हे ग्रामस्थ वाजंत्री तर खालूबाजासाठी वाजवायला आलेले आहेत. आणि आता आपण बघणार आहोत पुढील कार्यक्रम नारळी पौर्णिमेचा. तर चला पाहूया, येऊन पोचलेलो आहोत, थोड्याच वेळात सुरुवात होणार. तर मित्रांनो बघतोय आपण आता हळूहळू सर्व कोळी बांधवांची जमाबस्ती होते आणि प्रत्येक कोळी बांधवाच्या हातामध्ये आपण बघतोय नारळ, अगरबत्ती आणि घरटीप, संपूर्ण घरटीप कोळी बांधव नारळ दर्याला अर्पण करणार आहेत. तर मित्रांनो, सकाळचा सीन हा खूप आगळावेगळा होता, अगदी पाण्याजोगा होता. अगदी जो नारळ असतो तो एकदम सजवून, होडीसुद्धा सजवून होडीमध्ये वाजत गाजत दर्याला अर्पण केला जातो. आणि आता येथील जे कोळीवाड्यातील जे मंडळ आहेत तर प्रत्येक मंडळाचं वेगवेगळं म्हणजे जमाबस्ती होऊन प्रत्येक मंडळातील घरटीप नारळ दर्याला अर्पण केला जातो. तर तो आता आपण बघणार आहोत. कारण आपल्या सकाळी यायला वेळ नाही मिळाला, कारण आपल्याला माहितीच नव्हतं की सकाळी हा कार्यक्रम साजरा होतो. तर आपण आता आलेलो आहोत, तर पाहूया. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत मंडळाचे सेक्रेटरी, तर आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊया. ते त्यांचे कोळी बांधव हा जो नारळी पौर्णिमेचा सण आहे तो कशा पद्धतीने, कशा प्रकारे अगदी पारंपरिक त्यांचा जो सण आहे तो कसा साजरा केला जातो, तो अगदी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
हा, तर नारळ पौर्णिमा हा आमचा पारंपरिक सण आहे.
या दिवशी आम्ही त्याची पूजा करतो, दर्याला नारळ सोडतो आणि विनंती करतो, दर्याची प्रार्थना करतो की जे आमचे पावसाळ्यातले 3 महिने धंदा बंद होता तो आता आम्ही नारळ पौर्णिमेच्या मुहूर्तावर सुरू करतो, तेव्हा दर्याला ज्याला शांत होऊ दे असे आम्ही दर्याची प्रार्थना करतो आणि दर्याला नारळ अर्पण करतो. आणि हा दरवर्षाला आमचा पारंपरिक असा सण असतो, तो आम्ही वाजत गाजत नेतो, नाचत लहान मुलं पोरं बाळां सगळे सगळे.
बरोबर. तर हा सण तुम्ही वर्षानुवर्षे असं पूर्वीपासून चालत आला.
पूर्वीपारपासून आमच्या पिढीच्या
तर आता दर्याला नारळ अर्पण केल्यानंतर तुम्ही होड्या समुद्रामध्ये टाकता.
होड्या समुद्रात आकारतो आणि आमचा समज असतोच की दर्या त्यानंतर नारळ पडल्यानंतर आम्ही अर्पण केल्यानंतर शांत होतो. जरी किती वादळ असलं, वारा असलं जोरात, तरी मग त्या दिवशीपासून दर्या शांत होतो आणि आम्हाला मच्छीमारी करण्यासाठी आपली वाट मोकळी करून देतो.
बरोबर. तर आता तुम्ही वाजत गाजत घरटीप, प्रत्येकी घरटीप तुम्ही नारळ दर्यात अर्पण करता.
हां, आता प्रत्येक घरचे आम्ही सकाळी जो काढतो तो आम्ही सगळे गाव मिळून काढतो.
ठीक आहे, तर धन्यवाद.
समाजाचा एक नारळ असतो, तो सकाळी 10-11 वाजता झालेला आहे काढून. आता हे जे आमचे प्रत्येक वाडे आहेत, 10 वाडे आहेत आमच्या गावामध्ये एकूण, त्या प्रत्येक वाडीचा असा नंतर नारळाचा आपला हे निघतो, मिरवणूक निघते.
बरोबर. तर जो तुम्ही सकाळी नारळ काढला तो मानाचा नारळ म्हणून असतो आणि मोठा कार्यक्रम असतो.
हां, तो समाजातर्फे दिला जातो. मोठा कार्यक्रम असतो, मोठी मिरवणूक निघते, अगदी चांगली सोंगं वगैरे घेतली जातात, चित्ररथ वगैरे काढले जातात, मोठी मिरवणूक असते ती. म्हणजे 1000-2000चा जमाव, बायका पोरांपासून सगळे नाचत गाजत मौज मजा करत दर्याला नारळ अर्पण करायला जातात.
तर धन्यवाद काका, आपण मोलाची माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
तर बघू शकतो मित्रांनो आपण लहान मुलं वगैरे अगदी कोळी बांधव, पूर्ण संपूर्ण कोळी बांधव अगदी नारळ अगरबत्ती घेऊन दर्याच्या दिशेने जाताना आपण बघतोय. तर मित्रांनो फायनली आपण बघू शकतो अगदी वाजत गाजत आपण दर्याराजाच्या अगदी जवळच येऊन पोचलेलो आहोत. बघतोय आपण अगदी वाजत गाजत कोळी बांधव आणि आपण सुद्धा अगदी दर्याच्या दिशेने आलेलो आहोत, अगदी दर्याच्या जवळ. आणि आपल्या पुढील कार्यक्रम बघायला भेटणार आहे अगदी दर्या राजाला. अगदी इकडे बघतोय आपण लहान मुलं वगैरे किती खेळतायत, मस्ती करतायत आतमध्ये पाण्यात, समुद्रामध्ये आंघोळ करताना आपण बघू शकतो.
तर मागून येत आहेत कोळी बांधव अगदी नारळ घेऊन दर्याला अर्पण करण्यासाठी आणि आपण पुढे आलोय तर आपण समोरचा व्ह्यू पाहू शकतो. आणि अगदी समोरचा व्ह्यू पाहता पाहताच आपण आणखी एक व्ह्यू पाहूया. तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल, मला माहीत आहे. आणि तिकडे समोर आपण बघतोय होड्या आहेत इकडे संपूर्ण. ते बघा कोळी बांधवांची पोरं, आपली मित्रमंडळी सगळे इकडे संध्याकाळच्या वातावरणात आनंद घेत आहेत. आणि मी तुम्हाला बोललो ना मित्रांनो, तुम्हाला जो व्ह्यू पाहायला आवडेल तर तो हा पहा समोरचा व्ह्यू आपण बघू शकतो. समोरून आहे बायपास, तर तिकडून व्ह्यू आणि तो समोर आपण बघू शकतो तो सी व्ह्यू पॉईंट आहे. तर तिथे पर्यटक लोक येत असतात जास्त. आणि हे तो वरून जो बायपास रस्ता गेलाय तर त्या डोंगरावरून आपल्याला या पाच पंढरीचं गावाचं दर्शन आणि इकडे भगवान श्रीरामांचं मंदिर आहे तर त्या मंदिराचं दर्शन, भगवान श्रीरामांचं दर्शन आणि या विशाल अशा सागराचं, अरबी समुद्राचं दर्शन आपल्याला होत असतं. आणि छोटे लहान पोरं बघा, मला वाटतं खेकडे पकडतायत. हे काय शोधताय, काय शोधताय? हा कुर्ल्या, कुर्ल्या शोधतायत बघा. ही लहान लहान छोटी छोटी पोरं बघा कुर्ल्या शोधतायत. आहेत ना? किती जमवलीत कुर्ल्या, किती जमवल्यात? तो बघा पळतोय पळतोय. आहे ना लहान लहान पोरांची मजा. आणि तो बघा केवढी दगड उचलतोय. ते बघा, हा बघा पेलवान, हा पेलवान बघा. हाय काय रे? हा हाय, हा चार कुर्ले आहेत, चांबुरी आहे. अरे वा, पकड पकड. आहे ना लहान लहान पोरं बघा कशी मजा करतायत. आहेत ना, अशी चांगली मजा असते. ते बघा ते तिकडे पलीकडे सुद्धा तिथे पण आहेत पोरं आणि तिकडे अगदी अंघोळी सुद्धा करतायत, तिकडे पोहण्याचा आनंद घेते बघा, खेळतायत. आणि आता आपण बघतोय अगदी वाजत गाजत आपण नारळ दर्याजवळ घेऊन आलेलो आहोत अगदी दर्याच्या दिशेने. आणि आता संपूर्ण कोळी बांधव आपण बघू शकतो अगदी नारळ दर्याला अर्पण करण्यासाठी निघालेले आहेत. तर चला पाहूया. तर आपल्याला माहित आहे मित्रांनो, आपल्याला माहित आहे कोळी बांधव दर्याला नारळ अर्पण करून दर्या राजाकडे विनवणी करतात की समुद्र देवा तू शांत हो आणि आम्हाला मासेमारी करण्यासाठी आम्हाला होड्या आतमध्ये समुद्र तुझ्या पोटात घे आणि आमचं तुझ्यावर आधारित आमचा जीवन उद्धार आहे तर तो सुरळीतरित्या चालू दे या उद्देशाने हे नारळी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. तर आपण बघतोय, तर बघू शकतो आपण दर्याला नारळ कशा पद्धतीने अर्पण केला जातो. दर्या देवाची पूजा करून आराधना केली जाते. तर मित्रांनो बघा, आपण बघतोय अगदी मागून सुद्धा कोळी बांधव येत आहेत. तर मित्रांनो सकाळचा जो नजारा होता ना तो अगदी पाहण्यासारखा होता, पाहण्याजोगा होता. आपण हा संध्याकाळच्या वेळेला आलो तर हा घरटीप नारळ दर्याला अर्पण केला जातोय, परंतु सकाळी जो मानाचा जो संपूर्ण त्यांचा समाजाचा जो कोळी बांधवांच्या समाजाचा जो नारळ दर्याला अर्पण केला जातो तो अतिशय सुंदर प्रकारे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला असता. कारण नारळ अगदी सजवून, होडी वगैरे सजवून तो संपूर्ण कोळीवाड्यात फिरवला जातो, त्याची मिरवणूक काढली जाते. आपल्याला मगाशी मंडळाच्या सचिवांनी सांगितलेलंच आहे आणि हा कार्यक्रम अतिशय जोरदार असा साजरा केला जातो. तर आपण आता सुद्धा बघतोय तर इथे हे मंडळाचे सर्व कोळी बांधव आहेत. तर मित्रांनो कसा वाटला आजचा आपला छोटासा व्हिडिओ जो कोळी बांधव नारळी पौर्णिमा सण साजरा करत असतात, अगदी वर्षानुवर्ष जो पिढ्यानुपिढ्या सुरू आहे, अगदी वाजत गाजत जो थाटामाटात सण साजरा केला जातो, कोळी बांधवांचा जो सण असतो तो आपण आज पाहिलेला आहे. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल याची खात्री आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या कोळी बांधवांसाठी सुद्धा एक आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक तर करणारच आहात, शिवाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो तुम्ही पोचवायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपली कोळी संस्कृतीसुद्धा जपायची आहे आपल्याला. तर मंडळी त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगतो, मागच्या वर्षी आपण गेलो होतो उटंबरमध्ये, उटंबर कोळीवाडा, तर तिथे सुद्धा आपण खूप जल्लोषात अगदी सण तो साजरा झालेला पाहिलेला आहे. जर कोणी पाहिला नसेल तर नक्कीच तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा आणि त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्कीच तो व्हिडिओसुद्धा आवर्जून पहा. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे तो सुद्धा, कारण मी सुद्धा कोळी पोशाख केलेला होता आणि खरंच खूप धमाल मस्ती केलेली होती, कारण मी मित्राकडे गेलो होतो, कारण कोळी मित्र आहे माझा, प्रतिकेश म्हणून, तर त्याकडे गेलो होतो. यावर्षी म्हटलं जरा वेगळं पाहूया. तर आपण सकाळी आलो असतो तर खरंच खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ झालेला असता, परंतु सकाळी आपल्याला नाही यायला मिळालं, कारण आपल्याला माहीत नव्हतं की सकाळी हा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने साजरा होणार आहे. तर आता आपण आलेलो आहोत आणि आजचा व्हिडिओ आपला संपन्न झालेला आहे व्यवस्थितरित्या. तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला पुन्हा लवकरच भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय शिवराय.